आषाढवारी सोहळा सुरू झालेला आहे. संत ज्ञानेश्वरांची महाराजांची पालखी दोन दिवस सासवड मुक्कामी आहे. लाखो वारकरी आज सासवडमध्ये आहेत. वारीला जाताना वारकरी आपल्या समवेत थोडीफार शिजोरी, कपडे आणि खर्चासाठी पैसे देखील घेऊन जातो. भरपूर लोक येतात, त्यामुळे पैसे आपले सुरक्षित राहतील की नाही याची वारकऱ्याच्या मनामध्ये सतत चिंता भेडसावत असते. हीच चिंता दूर करण्यासाठी नगरच्या समता पतसंस्थेचे काकासाहेब कोडते जे चेअरमन आहेत, त्यांनी समता वारकरी बँक सुरू केली. ही वारकरी बँक जी आहे ती कशी काम करते, वारकऱ्यांचे पैसे देखील त्यांना योग्य वेळी योग्य ठिकाणी परत मिळतात, त्यांचे पैसे देखील सुरक्षित राहतात, ते हे समता वारकरी बँकमुळेच. ह्या काही संकल्पना कशी सुचली आणि आता किती याचे वारकरी लाभार्थी आहेत?
रामकृष्ण हरी. परमपूज्य गोविंद महाराज केंद्रे यांच्या प्रेरणेनं सुरू झालेले दिंडी क्रमांक सत्तेचाळीस त्रेचाळीसची परंपरा विष्णू महाराज केंद्रे यांनी चालू ठेवलेली आहे. आणि गेल्या दोन दिंड्यांमध्ये मी जेव्हा सहभाग घेतला त्यावेळेस मला जाणवलं एक वारकऱ्यांची समस्या की वारकऱ्यांना खर्चाकरता पैसे ते बरोबर आणतात, परंतु बरोबर आणलेले पैसे चोरीला जाण्याची भीती असते, हरवण्याची भीती असते. तर ही सांभाळण्याची जबाबदारी कोणीतरी घेतली पाहिजे आणि ती सेवा करण्याची संधी परमपूज्य विष्णू महाराज केंद्रेंनी आमच्यावर सोपवली. हे आम्ही आमच्या समता पतसंस्थेचं भाग्य समजतो. आम्ही सहकारी पतसंस्था चळवळीत काम करणारे कार्यकर्ते आहोत. आम्ही सुद्धा सहकार दिंडी काढत असतो दरवर्षी. तर ही समता सहकार दिंडी ही या विष्णू महाराज केंद्रेंच्या पालखीमध्ये सहभागी झालेली आहे. आणि हे वारकऱ्यांचं ठेवा त्यांनी आमच्याकडं आळंदीपासून पंढरपूरपर्यंत कुठेही पैसे जमा केले ते पैसे स्वीकारण्याचं, ते सांभाळण्याचं काम आम्ही करतो.
बँक ऑफ महाराष्ट्रसह मिळवा सुरक्षा आणि समृद्धीचा आनंद. तीनशे सहासष्ट दिवसांच्या ठेवीवर मिळवा सात पॉईंट पासष्ट टक्क्यांपर्यंतचा आकर्षक व्याजदर. तुमची बचत वाढवण्याचा स्मार्ट मार्ग. आजच तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या. बँक ऑफ महाराष्ट्र, एक परिवार एक बँक.
आणि ज्या ज्या ठिकाणी दिंडीचा मुक्काम असेल त्या त्या ठिकाणी त्याच्यातले कितीही पैसे वारकऱ्यांना लागले तर ते देण्याचं सुद्धा काम आम्ही करत असतो. त्याचप्रमाणे विष्णू महाराज केंद्रे यांना ज्या देणग्या दिल्या जातात त्या देणग्यासुद्धा आमच्या या समता पतसंस्थेमार्फत दिंडीमध्ये स्वीकारण्याचं कार्य आम्ही सुरू केलेलं आहे. विष्णू महाराज केंद्रे यांनी आम्हाला हे जे पुण्याचं काम करायची संधी दिली त्याबद्दल आमच्या समता पतसंस्थेच्या वतीनं मी त्यांना धन्यवाद देतो.
तसं पाहिलं तर बँकेला अनेक प्रकारची सिक्युरिटी असते, सी सी टी व्ही असतात, मात्र ही तंबूतली बँक आहे आणि याच बँकेचे कर्मचारी आहेत जे वारकरी, शेतकरी वारकरी आहेत, गरीब वारकरी आहेत, कष्टकरी वर्ग आहे तो माणूस, तो या ठिकाणी पैसे ठेवतो चोरीला जाऊ नये म्हणून, कोणत्याही प्रकारचं व्याज घेतलं नाही, मोफत सेवा दिली जाते आणि सोबतच त्यांना हे असं समता नाव पतसंस्था नावाचं एक कार्ड दिलं जातं. त्या कार्डमध्ये त्या वारकऱ्यांनी किती पैसे किती तारखेला भरलेत ते देखील भरलं जातं. याच्यामध्ये ह्या वारकऱ्यांचं एक कार्ड आहे, त्यांनी सहा हजार रुपये भरलेत, त्याची इथे नोंद देखील केलेली आहे. आणि या समजा वारकऱ्याला गरज पडली, आपल्याला पैसे लागणार आहेत, तर तो पैसे या ठिकाणाहून आपली ओळख पटवून तो पैसे घेऊ शकतो. आणि वारकऱ्यांना तात्काळ एटीएम सारखे या ठिकाणी आपलेच पैसे योग्य वेळेस योग्य ठिकाणी मिळतात. आणि ही सर्व मंडळी चोवीस तास ह्या वारकऱ्यांचे पैसे सांभाळत असतात. आणि हे सर्व
केवळ पैसे सांभाळण्याचंच काम करीत नाही आम्ही, त्या वारकऱ्यांचे पैसे चार दिवस, आठ दिवस, दहा दिवस जेवढे आमच्याकडे जमा राहतील त्याच्यावर व्याजसुद्धा देण्याचं काम आम्ही करणार आहोत. वारकऱ्यांची सेवा आम्हाला फुकट नको.
फुकट नको, म्हणजे कोणत्याही वारकऱ्यांची सेवा फुकट नको. आणि जे वारकऱ्यांनी काही पैसे ठेवले त्याचं काही चार दहा आठ दिवसाचे काही पैसे असतील ते देखील त्यांना परत केले जातात.
चार्ज आम्ही घेत नाही, उलट त्यांच्या रकमेवर व्याज आम्ही देतो.
व्याज ठेवलेल्या रकमेवर व्याज
जेवढ ठेवीच्या रकमेवर तेवढ्या दिवसाचं व्याज आम्ही देत असतो.
जे काही ठरेल त्याप्रमाणे,
जे काय होईल, चार दिवसाचं, आठ दिवसाचं, पंधरा दिवसाचं सुद्धा एक दिवस, हो, एक दिवस जरी वारकऱ्याचे पैसे जमा राहिले तरी त्याच्यावर आम्ही आठ टक्के दरानं त्यांना व्याजासह ते पैसे परत देणार आहोत.
म्हणजे पैसे ठेवले वारकऱ्यांना फायदाच आहे वारी.
आणि या व्यतिरिक्त त्यांनी आमच्याकडे खातं उघडल्याबद्दल त्यांना आम्ही एक रेनकोट, घोंगडी सुद्धा भेट देणार आहोत.
म्हणजे वार वा,
ती सुद्धा कालपासून जवळपास पंधराशे घोंगड्यांचं वाटप समता पतसंस्था आणि आमच्या कोपरगावचा कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ आणि किराणा मर्चंट असोसिएशन यांच्या वतीनं ही सेवा के देण्याचं काम आम्ही केलेलं आहे.
साधारण आतापर्यंत किती वारकऱ्यांनी ठेवलेत, काय अंदाज?
किती वारकऱ्यांनी ठेवले?
पंधराशे वारकऱ्यांची.
पंधराशे वारकऱ्यांनी आतापर्यंत या ठिकाणी निधी जमा केलेला आहे. शहात्तर लाख ठेवी ठेवलेल्या आहेत आणि ही संख्या दिवसेंदिवस वाढतच जाणार आहे आणि हे पैसे आमच्याकडं सुरक्षित राहतील याची मी खात्री वारकऱ्यांना देऊ इच्छितो.
मी संजय विठ्ठल शिंदे गेले दोन वर्ष या वारीमध्ये आहे. तसं या संस्थेच्या सेवेमध्ये गेले पंधरा सोळा वर्ष का काम करतो, परंतु वारी करण्याचे माझे दोनच वर्ष आहेत. आणि यावर्षी समता प पतपेढीतर्फे जी ही सोय लाभलेली आहे त्याच्यामुळे आमचे श जे वारकऱ्यांचे पैसे आहेत हे पूर्णतया सुरक्षित झालेले आहेत. आणि आत्ता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे या वारकऱ्यांचे पैसे सुरक्षित असून सुद्धा त्या पैशाचं व्याजसुद्धा ही पतपेढी आम्हाला देणार आहे. ही सगळ्या वारकऱ्यांना आनंदाची गोष्ट आहे. त्याबद्दल मी समता परिषद समता पतपेढीचे मनपूर्वक आभार अभिनंदन करतो.
वारीमध्ये असे अनेक नवीन उपक्रम राबवले जातात, पोहोचवले जातात आणि वारकऱ्यांची सुरक्षा देखील तितकीच यातही महत्त्वाची ठरत चाललेली आहे. कॅमेरामॅन सौरभसह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, सासवड.